हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण मस्त असे दहीवडे पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी एक कप भरून उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे. चार ते पाच तासासाठी आपण ही डाळ भिजवून घेतली. नंतर ना मिक्सर जारमध्ये बारीक अशी कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ वाटून घ्यायची. इथं मोठ्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची. दुसऱ्या बॅचमध्ये आपण इथं हिरवी मिरची आणि आलं घालून परत एकदा छान असं ही डाळ पूर्ण अशी वाटून घ्यायची. आपलं हे पीठ छान असं हलकं फुलकं होईपर्यंत एका दिशेने फेटून घ्यायचं. नंतर ना यामध्ये चवीपुरतं मीठ घालून परत एकदा मिक्स करायचं. आपलं हे पीठ पा पाण्यावरती घालून चेक करून घ्यायचं. नंतर ना इथं गॅसवरती कढई तापत ठेवून त्यामध्ये भरपूर असं तेल वतून आपले हे मस्त असे गोल गरगरीत वडे तळून घ्यायचे. अगदी गोल्डन रंगावरती मंद गॅसवरती आपले हे वडे तळून घ्यायचे. नंतर ना इथं पाण्यामध्ये हिंग आणि मीठ घालून हे वडे एक ते दीड तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. नंतर ना यावरती आपलं सर्व साहित्य घालून आपले हे दहीवडे तयार करायचे. तुम्हाला हा व्हिडिओ डिटेलमध्ये पाहायचा असेल तर खाली दिलेल्या लिंकवरती टच करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.